shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहत आहे news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. चायना मांजावर बंदी असताना नगर शहरात सर्रास मांजा विक्री होत आहे. चायना मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांवर तातडीने कारवाई करावी या मागणीचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग प्रमुख किरण रोकडे यांनी महापालिका आयुक्तांकडे निवेदनाद्वारे केले आहे. प्रशासकीय आणि राजकीय संभ्रमावस्थेत गुरुवारी महापालिकेतील लोकप्रतिनिधींचा पंचवार्षिक कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर आता आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांची नगरविकास विभागाने मनपाचे प्रशासक म्हणून नियुक्ती केली आहे. याबाबत नगरविकास विभागातील उपसचिव प्रियंका कुलकर्णी चापवाले यांनी आदेश जारी केले आहेत. त्यामुळे मनपात आता प्रशासक राज सुरू झाले आहे. सोशल मीडियावर जवळीक साधून शहरातील सराफ व्यावसायिकाला पैशासाठी हनी ट्रॅपमध्ये अडकून दहा लाखांची मागणी केल्याच्या आरोपावरून प्रेमदान हडको येथील एका महिलेसह तिच्या दोन नातेवाईक महिला व एक पुरुषाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील कायनेटिक चौक परिसरात रस्ते, स्ट्रीट लाईट, सांडपाणी अशा मूलभूत प्रश्नांनी गंभीर रूप धारण केले आहे. साहेब, आमच्या परिसरात एकदा दुचाकीवरून फेरफटका मारा असे आवाहन करत काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह स्थानिक नागरिकांनी महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना निवेदन दिले. गोमांस विक्री करण्यासाठी गोवंशीय जनावरांना डांबून ठेवणाऱ्या व कत्तल करणाऱ्या सहा जणांवर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या या कारवाईत पाच लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. झेंडीगेट परिसरातून दोन हजार किलो गोमांस जप्त करण्यात आलंय. शाळा क्रमांक चार जवळून आठ गोवंशीय जनावरे पोलिसांना मिळून आली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतो, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.